नमस्कार मंडळी, जगामध्ये वेगवेगळ्या धर्माचे लोक राहतात. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, जैन, बौद्ध अशा वेगवेगळ्या धर्माचे लोक या पूर्ण जगामध्ये आनंदाने राहतात. अशाच एका धर्माविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या धर्माची लोक कोणत्या देशामध्ये किती आहेत, त्यांची संख्या कशी आहे, त्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो धर्म आहे इस्लाम म्हणजेच मुस्लिम. मित्रांनो, इस्लाम धर्म जगातील ख्रिश्चन धर्मानंतर जगातला दुसरा नंबरचा सर्वात मोठा धर्म आहे. जगातल्या प्रत्येक देशामध्ये मुस्लिम लोक राहतात. त्यापैकी 57 असे देश आहेत जिथे 50% जास्त मुस्लिम लोक राहतात. जगातील एकूण मुस्लिम संख्यांपैकी जवळपास 60% जास्त मुस्लिम संख्या आशिया खंडात आहे, म्हणजे जवळपास 90 करोडच्या आसपास ही संख्या होते. जगात जर सगळ्यात जास्त कुठल्या देशात मुस्लिम राहत असतील तर ते आहेत इंडोनेशिया. इंडोनेशियामध्ये जवळपास 25 करोडच्या आसपास लोक राहतात, ज्याची 87% लोकसंख्या ही मुस्लिम आहे. त्यानंतर दुसरा सगळ्यात मोठा देश जर मुस्लिम आबादीचा बघितला, मुस्लिम संख्यांचा जर बघितला तर तो आहे पाकिस्तान. पाकिस्तानमध्ये पण 23-24 करोडच्या दरम्यान संख्या आहे. त्यानंतर तिसरा देश तो म्हणजे आपला भारत देश. भारत देशामध्ये पण मुस्लिम संख्या जर बघितली तर 20 ते 22 करोडच्या दरम्यान सध्या आहे. तसेच वेगवेगळे रिपोर्ट्स अशी शक्यता दर्शवत आहेत की 2050 पर्यंत भारतामध्ये जगातील सगळ्यात जास्त मुस्लिम संख्या असणारा देश हा भारत होईल. जवळपास 30 करोडच्या पेक्षा जास्त मुस्लिम संख्या भारतात होईल. म्हणजे जगामध्ये सगळ्यात जास्त मुस्लिम संख्या असणारा देश जर कुठला असेल तर तो भारत राहील. त्यानंतर 4 नंबरला जर आपण बघितलं तर बांगलादेश या देशाचा नंबर लागतो. बांगलादेशमध्ये जवळपास 16 ते 17 करोड मुस्लिम संख्या आहे. हा देखील मुस्लिम बहुल देश आहे. जवळपास 90% इथली संख्या ही मुस्लिम संख्या आहे. त्यानंतर मिस्र, इराण, तुर्की, सौदी अरब या देशामध्ये पण 90% जास्त मुस्लिम संख्या आहे. त्यानंतर आपण युरोपचं जर बघितलं तर युरोपमध्ये कमी संख्या आहे, जवळपास 5 करोडच्या आसपास मुस्लिम संख्या आहे, जी की 2.5% आसपास होते. अमेरिकेचा जर आपण विचार केला तर अमेरिकेमध्ये मुस्लिम संख्या कमी आहे. त्यांची संख्या जवळपास 0.2, 0.3 या दरम्यान मुस्लिम संख्या आहे. 100% ते 99% दरम्यान देखील मुस्लिम संख्या असणारे देश या जगामध्ये आहेत. सोमालिया, टारोटानिया या देशामध्ये जवळपास, मालदीव या देशांमध्ये जवळपास 100% ते 99% मुस्लिम संख्या आहे. यानंतर अफगाणिस्तान, इराण, तुर्की, यमन, मोरॅको या देशांमध्ये देखील मुस्लिम संख्या ही 99% पर्यंत आहे. भारताचा जर आपण यामध्ये विचार केला तर 2011च्या जनगणनेनुसार भारतामध्ये जवळपास 17 करोड मुस्लिम संख्या होती. भारतामधील जम्मू काश्मीर, बिहार, उत्तर प्रदेश, केरळ, पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये मुस्लिम संख्या बाकीच्या तुलनेत, बाकीच्या राज्यांच्या तुलनेत जास्त आहे. मी पहिलंच म्हटल्याप्रमाणे काही रिपोर्ट्सनुसार भारतामध्ये 2050 पर्यंत सगळ्यात जास्त मुस्लिम संख्या असेल अशी शक्यता वर्तवली जाते. परंतु यामागचं कारण काय? अनेक चुकीच्या गोष्टी समोर येत आहेत की ज्यामुळे असं बोललं जातं की धर्मांतरण, अवैध प्रवास यामुळे मुस्लिम संख्या वाढते. पण खरं कारण ते नाहीये. खरं कारण असं आहे की उच्च जन्मदर, म्हणजे बाकीच्या धर्माच्या तुलनेत मुस्लिम समाजामध्ये जन्मदर हा जास्त प्रमाणात असल्या कारणानं मुस्लिम समाजाची संख्या इतर धार्मिक समाजापेक्षा उच्च जन्मदर असल्या कारणाने त्यांची संख्या वाढत आहे. तर ही होती माहिती मुस्लिम समाजाची. भारत देशामध्ये मुस्लिम संख्या कशी आहे, किती आहे, 2050 पर्यंत त्याची वृद्धी कशी होणार आहे त्याबद्दल मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. कोणत्या देशामध्ये मुस्लिम समाज किती आहे ते देखील मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितले. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ नवनवीन बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, मित्रांमध्ये पाठवा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.